पद्धतीनं मला वाटतंय की रामराया आपल्याही जीवनात निश्चितच निश्चितच येतील आणि आपल्यालाही त्यांच्या निजधामापर्यंत घेऊन जातील. अनेकदा आपल्याला असं वाटतं की रामराया तर माझ्या अंतर्यामी आहेत, रामराया माझ्या अंतर्यामी, मग माझ्या अंतर्यामी रामराया आहेत तर मग एखाद्या मंदिरात का जावं, प्रश्न येतो. एखाद्या अरण्यात, नैमिषारण्यात का जावं, का जावं संगमावर एखाद्या आणि आंघोळ करावी, का ग्रंथांचं वाचन करावं पवित्र अशा? माझ्या अंतरात्म्यात जर परमात्मा आहे तर आईवडिलांची सेवा का करावी, गौसेवा का करावी, कुठल्या तरी गोष्टी नवविधा भक्ती का करावी? कारण या सगळ्या गोष्टी करताना एक शंका मनात येते की मी परमात्म्याला भेटायला जर मंदिरात जातो आहे तर तो माझ्या घरात नाहीये, माझ्याजवळ नाहीये, माझ्या घरापासून मंदिरापर्यंतचा जो रस्ता आहे तिथे परमात्मा नाही आहे, आणि परमात्मा एवढा सहज आहे की मी त्याला सहज पाहू शकतो, अशी ही अवस्था येऊ शकते. आणि माझ्या या डोळ्याला परमात्मा दिसू शकतात अशी पण अवस्था येऊ शकते. या सगळ्या गोष्टी जर आपल्या मनात येत असतील तर आपल्या मनात हाही प्रश्न यायला पाहिजे की आपण इथं का जायला पाहिजे. त्याचं कारण काय माहितीये? त्याचं कारण असं आहे की आपल्या जन्मानंतर आपल्या अंतरात्म्यावर अनेक मायेची आवरणं चढत चढत जात आहेत, एक एक आवरण चढत जात आहे. मी तुझी आई, मी तुझा बाबा, मी तुझा काका, मी तुझा मामा, मी तुझी मावशी, मी तुझी आजी, मी तुझा आजोबा, मी तुझा घेणेकरी, मी तुझा देणेकरी, तू माझ्या लग्नात व्यवस्थित वागला नाहीस, मी तुझ्या लग्नात व्यवस्थित वागणार नाही, तू मला पत्रिका नाही दिलास, मी तुला पत्रिका नाही देणार. किती आवरणं चढतायत आणि या सगळ्या आवरणाची कुठे गळून पडणार माहित नाही. कुणाचं आवरण कुठे गळून पडेल मलाही माहित नाही. बघा ना, भक्त पुंडलिकाचं आवरण फक्त आणि फक्त मात्या पित्याची सेवा करता करता गळालं. परम सनातन अक्षर ब्रह्म विठ्ठल परमात्मा आला तरी त्यांनी सांगितलं मी आईवडिलांची सेवा करतोय, सेवा झाल्यावर भेट. ही वीट मागे फेकतो, तिथे उभं राहा. अरे पुंडलिका, मी एकटाच नाही आलो रे, तुझी आई माता रुक्मिणी पण आली आहे रे. आणखी एक वीट फेकली आणि सांगितलं तिथं उभं राहा, मला ना माझ्या आईवडिलांची सेवा झाल्यावर मग देईन. वारकरी म्हणतात कारे पुंड्या माजलाशी उभे केले विठ्ठलाशी. खरंय, पण आई वडिलांच्या सेवेच्या माध्यमातून त्यांच्या मायेचं आवरण गळून पडलं. धूम धौम्य ऋषीचे शिष्य उपमन्यू केवळ गौसेवेच्या माध्यमातून त्यांच्या जीवनाचं आवरण गळून पडलं. त्यामुळं कुठं गेल्यावर आपल्या जीवनाचं आवरण गळून पडेल मला माहित नाही. कुठं रामललाच्या दर्शनाला गेल्यावर पडेल, कुठं व्यंकटेश्वराच्या दर्शनाला गेल्यावर पडेल, कुणाचं ग्रंथांच्या वाचनानं पडेल, कुणाचं गौसेवेच्या माध्यमातून पडेल. त्यामुळं आपण जिथं जिथं पवित्र जागा आहे तिथल्या ओरा घेतल्या पाहिजेत, त्या ओरा आपल्याला मिळाल्या पाहिजेत. आणि कुठल्या ओराचा काय परिणाम होईल माहीत नाही, मायेचं आवरण गळून पडेल. उद्धवाच्या मायेचं आवरण कुठं गळून पडलं तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. उद्धवाने ठरवलं की वृंदावनात मला कुणाला तरी गुरु करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा विचार केला राधाराणीला गुरु करून घ्यावा का? ते म्हणले यांची योग्यता खूप जास्त आहे, माझी योग्यता नाही. पुन्हा विचारले गोपाळाला गुरु करून घ्यावं का? ते म्हणले नाही, यांची पण योग्यता खूप जास्तच दिसते. पुन्हा विचार केला गोपिकांना गुरु करून घ्यावं का भक्तियोगामध्ये? यांची पण योग्यता खूप जास्त दिसते. मग त्यांनी गोपिकांच्या पायाची जी चरणरज आहे त्याला गुरु करून घेतलं आणि परमात्म्याला सांगितलं की वृंदावनात मला याच्यापेक्षा दुसरं कोणी सापडलं. कबीरजी म्हणतात, कबीरा कबीरा क्या कहे, जाओ यमुना के तीर, एक गोपी के प्रेम में बह गए लाखो कबीर. असे कितीतरी कबीर कबीर म्हणणारे वाहून गेलेत भक्ती प्रेमाच्या माध्यमातून गोपिकांच्या. आणि त्यामुळं आपल्याही जीवनामध्ये अशाच पद्धतीनं रामरायाचं चिंतन सतत सतत व्हावं म्हणून थोडंसं राम नामचिंतन पण आपण मनातल्या मनात करावं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम. परमात्म्याचं निरंतर स्वरूपाचं दर्शन करावं रामरायाचं असं आपल्याला वाटतं. पण कोणत्या स्वरूपाचं दर्शन करावं म्हणजे आपल्याला लवकर परमात्मा प्रसिद्ध प्रसन्न होईल? रामरायाच्या त्या बालरूपाचं दर्शन करावं का, ज्या बालरूपाचं दर्शन घेण्यासाठी साक्षात शिवजी आले होते आणि शिवजींनी विचार केला की या बालरूपाचं दर्शन घ्यावं, त्या रूपाचं दर्शन घ्यावं. काकाभुशुंडी आणि रामराया यांच्या संवादाचं दर्शन घ्यावं का? विश्वामित्र ऋषी आले होते रामरायाला घेऊन जाण्यासाठी, तेव्हा दशरथाच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत आहे, मला घेऊन जावा, माझी चतुरंग सेना घेऊन जा, माझ्या रामरायाला नका घेऊन जाऊ ना. त्या अवस्थेचं दर्शन करावं, ताडकेला मारलेल्या अवस्थेचं दर्शन करावं. कुठल्या अवस्थेचं दर्शन करावं? कुठल्याही अवस्थेचं रामरायाच्या दर्शन करावं, पण रामरायाच्या अवस्थेचे सतत मानस पूजा करावी. बरं का करावी? का बरं? कारण आपल्या जीवनात सहा शत्रू मोठे आहेत. काम आहे, क्रोध आहे, मद आहे, मोह आहे, मत्सर आहे, अहंकार आहे, आणि हे शत्रू अविनाशी वाटावेत एवढे प्रबल आहेत. तुम्हाला खोटं वाटेल. ययाती नावाचा राजा आठवा.
जन्मभर शेकडो राण्याला भोगल्यानंतर सुद्धा त्याची कामवासना संपेना. आपल्या तरुण मुलाला त्यांनी सांगितलं की तुझं तारुण्य मला दे, माझं वृद्धत्व तू घे. मुलाचं तारुण्य त्यांनी घेतलं, आपल्याच मुलाला वृद्धत्व दिलं. पुन्हा जन्मभर शेवटपर्यंत अनेक कामवासना केल्यानंतर सुद्धा त्याची कामवासना संपेना. म्हणजे हे सुद्धा अविनाशी तत्व आहे की काय? आपण आहोत नाशवंत, शत्रू आहे अविनाशी अवस्थेतला. मग जर अविनाशी अवस्थेतल्या शत्रूशी लढायचं असेल तर अविनाशी परमात्मा रामाच्या स्मरणाशिवाय हे कार्य होणारच नाही. म्हणून आपल्याला रामरायाचं चिंतन जिथं जिथं जाल तिथं करायचं आहे. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविशी हाती धरून या, अशा अवस्थेतलं आपण चिंतन करायचं आहे. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राम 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 नाम तारकम, राम कृष्ण वासुदेव भक्ती मुक्तिदायकम. राजा जनक हे याच पद्धतीचे एक सर्वश्रेष्ठ योगी पुरुष, आत्मज्ञानी पुरुष. असं म्हणलं जातं की क्षणात आत्मज्ञान झालेला महात्मा पुरुष. त्यांची पत्नी आहे सुनैना, त्यांना दोन सुपुत्री आहेत, माता सीता, माता उर्मिला. त्यांचे भाऊ आहेत कुशध्वज, त्यांच्या भावाच्या पत्नीचं नाव आहे चंद्रभागा. त्यांना दोन सुपुत्री आहेत, मांडवी आणि श्रुतकीर्ती. आता या विश्वातल्या सर्वश्रेष्ठ अशा आत्मज्ञानी राजाच्या चार सुपुत्री या ब्रह्मांडातल्या सर्वश्रेष्ठ अशा चार सुपुत्राला दिल्या गेल्या. रामजीचा विवाह माता सीतेसोबत झाला, लक्ष्मणजीचा विवाह उर्मिलेसोबत झाला, भरताचा विवाह मांडवी सोबत झाला, शत्रुघ्नचा विवाह श्रुतकीर्ती सोबत झाला. पण बघा ना, रामरायाला वनवास झाला. वनवास फक्त रामरायालाच होता, माता सीतेनं जाणं अपेक्षित नव्हतं. पण माता सीता काय म्हणाल्या, जिथे माझे पती तिथे मी. लक्ष्मण भैयाला वनवास झालेला नव्हता, पण लक्ष्मण भैया सेवक पदासाठी निघाले. आता जर आपला पती सेवक म्हणून निघाला असेल तर त्याच्यासोबत आपण जाऊ नये, कारण मालकाच्या सेवेमध्ये विघ्न येतं. त्यामुळं माता उर्मिला त्यांच्यासोबत गेल्या नाही. पण माता सीतेला जसा वनवास झाला तसा लक्ष्मण भैयाच्या शिवाय उर्मिला मातेला पण वनवासच आहे. भरत चौदा वर्ष नंदीग्राम मध्ये भगवान येसून बसले आणि तिथं बसून राज्यकारभार केला. हा मांडवीला झालेला वनवास नाहीये का?
दोन दिवस एका ठिकाणी न बसलेले शत्रुघ्न आपल्या भावाचं राज्य सांभाळण्यासाठी संपूर्ण पृथ्वी धुंडाळत फिरले. हा श्रुतकीर्तीला झालेला वनवास नाहीये का? मला सांगायचं हे आहे माता वर्ग, तुमच्या माफी मागून येऊ आपल्या चारीच्या चारी मुली अतिशय अडचणीत आहेत हे कळत असताना सुद्धा राजा जनकाने आणि सुनैनानी आपल्या लेकीला फोन केला नाही. आजकाल मुलींच्या आईच मुलींचं आयुष्य लग्नानंतरचं डिस्टर्ब करताना दिसत. तू भांडे घासलीस का सासून भांडे घासली? आजकाल काही स्टेटसला दिसत नाहीये, जावाई कुठं घेऊन जात नाहीये. काय चाललंय तुझ्या? तुला बरं वाटत नसेल तर ये मागे, वापस ये. राजा जनकाने आपल्या या मुलींच्या जीवनामध्ये कसल्याही कसल्याही प्रकारचा ढवळाढवळ सुद्धा केली नाही. आपल्याला रामायण फक्त शिकायचं नाहीये, रामायण फक्त एक कथा म्हणून ऐकायची नाहीये, रामायण ही जिवंत इतिहास म्हणूनही अभ्यासायचा नाहीये. याच्यातलं मला माझ्या जीवनामध्ये काय उतरवता येईल याच्याबद्दल आपल्याला अभ्यास केला पाहिजे. रामरायाचा अवतार हा संपूर्णतानं आयुधास्म्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. परमात्म्याची कार्य जरी दोन वाटत असली, वाईटांचं निर्दालन करणे आणि सज्जनांचं रक्षण करणे, तरी ही दोन कामं परमात्मा फक्त यासाठीच करतो, धर्म संस्थापना या एकाच कामासाठी करतो. जे करावं लागेल ते करतो. मग परमात्मा विश्वामित्रासोबत जाऊन ताडकेंचा आणि ताडकेचा वध करतो आणि अहिल्याचा उद्धार करतो आणि नंतर वनवासात जाऊन मग खरदूषणापासून सगळ्यांचा नायनाट करतो रावणापर्यंत. उद्देश एकच आहे, धर्म संस्थापना. रामजींनी आपल्या जीवनामध्ये तेवढंच एक महत्वाचं कार्य केलं. लक्ष्मणजी हे शेषनागाचे अवतार आहेत. अनेक जण मला विचारतात, अहो लक्ष्मण भैयाला नव्हता झाला ना, लक्ष्मण भैयाला नव्हता झाला ना वनवास, त्यांनी नाही गेलं तर चाललं असतं. पण शेषनाग हे रामरायाचं आसन आहे. आसनानं कुठं राहावं? जिथे स्वामी आहेत तिथं राहावं. जर आसनानं स्वामीच्या शिवाय दुसरीकडे राहिलं तर त्या आसनावर दुसरंच कोणीतरी बसायची शक्यता आहे, त्या आसनाची योग्यता संपून जाते. आणि म्हणून शेषनाग रूपी आसन असलेले लक्ष्मण भैया रामजी सोबतच असणं योग्य आहे. भरत भैया हे शंखावतार आहेत. शंखाचं वैशिष्ट्य असं असतं की गरज पडेल तेव्हाच आवाज करायचा आणि गरज नसेल तेव्हा शांत राहायचं. गरज पडली तेव्हा त्यांनी आपल्या मातेला सांगितलं, तू आई म्हणण्याच्या लायकीची नाहीयेस, तू माझ्या रामरायाला वनवासाला पाठवतेस, माझ्या रामरायाला.
का असं करतेस तू? मला राज्य मिळावं म्हणून. जेव्हा गरज आहे तेव्हा शंख वाजतो आणि नसेल गरज तेव्हा नंदीग्राममध्ये चौदा वर्ष स्थिर बसून राज्यकारभार करतो. हे शंख स्वरूप आहे. शत्रुघ्न हे सुदर्शनाचे अवतार आहे. सुदर्शनाचं वैशिष्ट्य असं असतं की ते स्थिर असताना सुद्धा गतिमान असतं बरं का, स्थिर असताना सुद्धा गतिमान असतं. आणि सुदर्शनाचं दुसरं वैशिष्ट्य असं असतं की मालकानी सांगितल्याशिवाय काहीच काम करायचं नाही. मालकानी सांगितलं ज्याला मारून ये त्याला जाऊन मारून यायचं, तेवढ्यालाच मारून यायचं. रामरायांनी सांगितलं लवणासुराचा वध कर, जाऊन लवणासुराचा वध करून शत्रुघ्न भैया वापस. रामराया वनवासाला गेल्यावर संपूर्ण पृथ्वीचं साम्राज्य सांभाळायचं आहे. सतत शत्रुघ्न भैया दोन दिवस एका ठिकाणी झोपले नाहीत. विचार करा, चौदा वर्षात शत्रुघ्न भैया दोन रात्र मुक्काम एका ठिकाणी केला नाही. किती वेग असेल त्यांच्या साम्राज्यभर फिरण्याला. आत्ताचे लोक थोडंसं फिरले तरी काय काय दाखले देतात, मी किती केलं मी किती केलंचे. शत्रुघ्न भैयाचं कार्यही खूप मोठं आहे. माता कौशल्या, माता सुमित्रा आणि माता कैकेयी या तिघांबद्दल जर आपण बोलायचं म्हणलं तर माता कौशल्याच्या बद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनात खूप आदर आहे बरं का, खूप आदर आहे. असावाच, साक्षात प्रभू रामचंद्रांची आई आहे, आदर का असू नये. तुमच्या मनात सगळ्यांच्या कैकेयीबद्दल थोडासा राग पण आहे. त्यामुळं कोणताही पुरुष आपल्या बायकोला कैकेयी मनात मनात पण म्हणत नाही. मनातल्या मनात ऐकू गेलं तर काय, मनातल्या मनात पण म्हणत नाही, इच्छा असते पण म्हणत नाही. बरं, कैकेयीचा राग का बरं यावा? काय होतं माहितीये, कैकेयीचं रामावरचं प्रेम कौशल्यापेक्षा जास्त होतं. तुम्हालाही माहितीये, मलाही माहिती. पण काय होतं माहितीये, जेव्हा जेव्हा तुम्ही मंथरेच्या सहवासात येता तेव्हा तेव्हा तुमची कैकेयी होते. तुम्ही सहवासात कुणाच्या आहात त्याच्यावर ठरतं की तुमचे विचार कसे असणार आहेत. तुम्ही बुद्धिमानाच्या सहवासात गेलात तर तो बुद्धिमान तुम्हाला अजून बुद्धिमानाच्या सहवासात घेऊन जातो, आणि तुम्ही अधम व्यक्तीच्या सहवासात गेलात तर तो अधम व्यक्ती तिथपर्यंत थांबत नाही, तो अजून अधम व्यक्तीच्या सहवासात तुम्हाला नक्की घेऊन जातो. त्यामुळं कैकेयीचं चुकलं कुठे कुठं? माता वर्ग जरा लक्ष देऊन ऐका. बरं, आपल्याच नवऱ्याचं न ऐकून नवरा हात जोडतो, दशरथ नको ग असं करू, तुझ्या पाया पडतो, नको असं करू. हवं तर भरताला राज्यगादी दे, माझ्या रामाला नको ग वनवास.
रामरायाच्या शिवाय रामरायाच्या शिवाय माझा श्वास नाही चालू शकणार कैकेयी. एवढा एक पण वापस घे कैकेयी, एवढा एक पण, एवढं वापस घे. तू म्हणशील तर भरताला राज्यगादी मिळू दे, पण रामरायाला वनवास नको करू. नवरा हात जोडून सांगत असताना सुद्धा न ऐकणाऱ्या बायकोच्या जन्मात काय येतं बघा. माता कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी तिघी विधवा झाल्या. रामरायाच्या वनवासासोबत माता सीता वनवासात गेली. माझी माता सीता जनकाच्या पित्याच्या घरी सुद्धा कधी डोलीच्या खाली उतरलेली नाही पालखीच्या. अतिशय नाजूक पाय माझ्या माता सीतेचे, पण या संपूर्ण प्रवासात वनवासाच्या किती काटे टोचले असतील मातेला माहित नाही. बरं, ज्याच्यासाठी हे सगळं केलं त्या भरतानी काय म्हणावं? भरतानी पण एकच सांगितलं, तू आई असण्याच्या लायकीची नाहीस, तू आई असूच शकत नाहीस, आई असं करूच शकत नाही, मला तुला आई आजपासून म्हणायचं नाही. म्हणजे तेही गेलं नाही. काय मिळवलं कैकेयीनं? कैकेयीवर राग असणं स्वाभाविक आहे, पण कैकेयीवरचा राग जायला हवा बरं का, जायला हवा. कारण पश्चातापाच्या एका क्षणामध्ये सुद्धा जर आपण दग्ध झालो, एका क्षणासाठी दग्ध झालो तरी सुद्धा हजार पाप नष्ट होतात. कैकेयी तर चौदा वर्ष बिचारी केवळ आणि केवळ पश्चातापात जळत होती, केवळ पश्चातापात जळत होती. काहीच नाही दुसऱ्या जीवनाचं. रामराया मला आल्यावर भेटतील का, रामराया मला आल्यावर बोलतील का, रामराया मला आल्यावर भेटतील का, रामराया मला गळ्याला पडतील का, रामराया मला आई म्हणतील का? एकदा रामरायानी मला जीवनाच्या शेवटीच्या अवस्थेपर्यंत एकदा तरी आई म्हणावं. या अवस्थेत कैकेयी पश्चातापाच्या अवस्थेत चौदा वर्ष जळतीये. अहो, सोन्यातली अशुद्धता निघून जायला सुद्धा कमी जाळावं लागतं, त्याच्यापेक्षा जास्त कैकेयी माता जळाली आहे. त्यामुळं रामराय जेव्हा येतात तेव्हा पहिलं मानवी दर्शन कैकेयीचं घेतात. माता कैकेयी धाय लोकळून रडते आणि म्हणते, रामा माफ कर मला, मला माफ कर रामा, मी तुला वनवासाला पाठवलं, मला रा-, माफ कर. रामराय म्हणतात, अगं आई, तू मला वनवासाला पाठवून किती चांगलं केलंस माहितीये. मी तुला सांगू, वनवासात गेल्यामुळे झालेले फायदे, वनवासात गेल्यामुळे फायदा झालेला फायदा, माझ्या वडिलांचं माझ्यावर किती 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 प्रेम आहे हे मला पहिल्यांदा कळालं ग आई.
माझ्या भावाचं भरताचं माझ्यावर किती प्रेम आहे हे मला पहिल्यांदा कळालं ग आई. लक्ष्मण माझ्यासोबत सावलीसारखा राहतोय हे मला पहिल्यांदा कळालं ग आई. माझी पत्नी सीता या सगळ्या सुखोपभोगाचा त्याग करून माझ्यासोबत अरण्यवासी होऊ शकते हे मला पहिल्यांदा कळालं आई. केवटासारखा, निषाद राजासारखा, बिभीषणासारखा, सुग्रीवासारखा सर्वश्रेष्ठ मित्र जोडता आला आई. अगं जटायूसारखा सुद्धा मित्र जोडता आला. अगं मी शत्रू जोडले ते पण सामान्य नाही, त्रिभुवनाला धाक असावा असा शत्रू जोडला आई. हे सगळं जे कळालं ते फक्त तुझ्यामुळं कळालं आई, त्यामुळं तू महान आहेस. असं जेव्हा रामराया सांगतात तेव्हा तरी आपला माता कैकेयीवरचा राग कमी व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. व्हावा व्हावा किमान रामरायाच्या या बोलण्यानंतर व्हावा. माता सुमित्रेबद्दल आपण कधी काही बोलतच नाही. माता सुमित्रा जी आहे ना, माता वर्ग माझी विनंती आहे, प्रत्येकाने माता सुमित्रा होण्याचा प्रयत्न करा, अगदी पुरुष वर्गाने सुद्धा. माता कौशल्या ही पट्टराणी आहे आणि कैकेयी सर्वात आवडती राणी आहे, सुमित्रेचा उल्लेखच नाही. पण